हॅलो फ्रेंड, नमस्कार. आज आमच्या शाळेत कॉम्पिटिशन आहे.
कॉम्पिटिशन.
कॉम्पिटिशन आहे आज आमच्या शाळेत. आम्ही गणपतीचं माती आणणार आहे, त्याचा गणपती बनवणार आहे आणि शाळेत घेऊन जाणार आहे.
हो का? आज काय बनवून न्यायला सांगितलंय तुम्हाला शाळेत टीचरने?
हा. गणपती.
मग तू बनवणार आहे का गणपती?
हा.
तुला बनवता येतो का?
नाही.
नाही. मग कोणाकडून बनवून घेणार आहे तू?
पप्पाकडून.
मग टीचर रागवतील ना तुला? टीचर म्हणून तू पप्पाकडून बनवून आणला, मग काय सांगशील टीचरला?
तुझ्याकडे बनवून येते.
माझ्याकडून बनवून घेशील? मग टीचर म्हणून तू मम्मीकडून बनवून आणला, मग तू काय नाही बनवला, मग काय सांगशील टीचरला?
मला येतं मामी बनवता.
येतो तुला?
हा.
हो. मग बनवणार आहे तू?
हा.
हो. मग आज शाळेत जायचं आहे का तुला?
हा.
मग शाळेत तुझे कोणते कोणते फ्रेंड आहे?
आ दादाची रिक्षा आली.
दादाची रिक्षा आली.
हा.
मग आता तुला पण जायचंय ना पप्पासोबत स्कूलमध्ये? पप्पा सोडणार आहे ना?
बघ दादाची गाडी.
तुला कोण सोडणार आहे स्कूलमध्ये?
पप्पा.
पप्पा सोडणार आहे.
हा.
मग जायचंय तुला? बाय कर मग.
बाय.